नमस्कार, मी सौ हर्षदा संदीप खराडे, राहणार आरसोली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. माझं अगोदर साड्यांचं आणि इमिटेशन ज्वेलरीचं शॉप होतं. तर चालू धंद्यामध्ये आणखीनही आपल्या उद्योगधंद्याला थोडीशी चालना मिळावी यासाठी माझे प्रयत्न चालू होते, परंतु भांडवलाची कमतरता असल्यामुळं मला ते शक्य नव्हतं. मग आम्ही इतरत्र मी माझे मिस्टर संदीप खराडे आम्ही खूप बँकेमध्ये फिरलो, पण काही एवढं सहकार्य कुठं मिळत नव्हतं आम्हाला. तर नंतर असं आमच्या माहितीस तो आलं की महिलांकरता सहकार्य मिळत आहे, तेव्हा आम्ही राणादादांच्या सहकार्याने आमची 10 लाखाची फाईल ही मंजूर झाली आहे. तर त्या 10 लाखाच्या फाईलमधून आम्ही जेंट्स गारमेंट चालू केलं, तसंच रेडीमेड शॉपही चालू केलं. आम्ही आमच्या कारखान्यामध्ये आता विविध शाळेंचे युनिफॉर्म, कॉलेजचे युनिफॉर्म, तसेच शुभ समारंभासाठी लागणाऱ्या ड्रेसचे ऑर्डर स्वीकारतो. तर हे फक्त आणि फक्त राणादादामुळं, महायुती सरकारमुळं शक्य झालं. त्यासाठी मी राणादादा यांचे मनापासून आभार मानते.